सगळे कार्यकर्ते जेवायला गेले मला सोडून. मलाच प्रचार करायला लागेल. हा घर बंद आहे, मला याच घरात जायला पाहिजे. नमस्कार दादा.
नमस्कार.
मी इलेक्शनसाठी उभा राहतोय. बोला, तुमच्या गावात काय काय सुविधा पाहिजे?
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आमच्या गावासाठी नवीन रस्ता पाहिजे हो.
2 मिनिटं थांबा. हॅलो, या यांच्या गावासाठी नवीन रस्त्यासाठी आताच्या आता खडी टाका.
धन्यवाद सर, धन्यवाद.
अजून काय पाहिजे तुम्हाला?
सर, आमच्या गावासाठी नल पाणी योजना पाहिजे हो.
2 मिनिटं थांबा. हॅलो, आत्ताच्या आत्ता सीमेवर नवीन टाकी बसवा. अजून काय बाकी आहे तुमची इच्छा?
सर, आमच्या गावात मोबाईल नेटवर्कला टॉवर नाही हो, तेव्हा टॉवर बसवा ना.
वापस 2 मिनिटं थांबा. हॅलो, आत्ताच्या आत्ता या गावात टॉवर बसवा.
Thank you sir. Sir, पण आमच्या गावात नेटवर्क नाही, तुम्ही कॉल कोणाला करताय? सर, जनतेला चुना लावायचं काम करताय काय? थांबा, तुमच्या लावण्यात जोडतो. थांबा, तुमच्या आमदार होतायत, खासदार होताय, थांबा.